तुला दंड बसेल. शिंदे साहेब 14 तारखेला पुन्हा uddhav thackeray इथं येतोय. माझी uddhav ठाकरेला जाहीर आव्हान आहे, तुझ्यात हिंमत असेल तर या स्टेजवरती इथंच सभा लाव आणि किती लोक जमतात स्थानिक ती भाग भाड्यानं फक्त आणू नको महाराष्ट्रातून. हिंमत असेल तर लाव. इथं खेडला सभा लावली तर उभ्या महाराष्ट्रातून सब लोक आणली होती, उभ्या महाराष्ट्रातून, अख्ख्या महाराष्ट्रातून. जसं काय अफजल खान चालून येतो असं चालून आला होता. मला बोलायचं होतं, मला अधिक बोलायचं होतं. आपल्याला जायचं आहे, हेलिकॉप्टर उडणार नाही, मग आपली वस्ती इथं होईल. हेलिकॉप्टर नाही उडाला तर आपला वेळ इथं अधिक आपला आम्हाला मिळेल. मग तसं झालं तर सांगा तुम्ही, म्हणजे मग काय होईल माहिती आहे का? आज संध्याकाळी आम्ही गुहागरला सभा लावली, त्या सभेला पण तुम्हाला आम्ही घेऊन जाऊ तिकडे गुहागरला पण. तटकरे साहेब मी आहे आणि उदय सामंत पण येत आहेत, उदय सामंतला पण आपण पाठवा. आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, गवताला भाले फुटले पाहिजे. जातं योगेशाचं आपण काम पाहत आहे, मला अभिमान वाटतोय, मी ऐकलं होतं बाप सवाय बेटा होऊ शकतो. योगेश कदमनी आपल्या बापापेक्षा दोन पावलं अधिक पुढे टाकून त्यांनी दाखवून दिलंय. या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, त्यांचं अभिनंदन आपण सगळ्या.